नमस्कार मंडळी, आज आपण फ्री कुंडली रीडिंग लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आजच्या फ्री कुंडली रीडिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लग्न, प्रेम, नोकरी, भविष्यातील काहीही प्रश्न असेल तर तुम्ही मला तुमचं date of birth, time, place and birth time सांगा, आपण तुमची कुंडली बघूया. ओके, जे पहिले पाच लोक येतील त्यांना फर्स्ट लगेच तुम्हाला मी सांगणार आहे कुंडलीतील जे काही अडचणी असतील किंवा जे काही प्रॉब्लेम्स असतील त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर पहिले पहिले पाच लोकांची कुंडली बघणार आहे मी, ज्याच्यामध्ये तुम्हाला जर लव्ह लाईफ असू द्या, रिलेशनशिप, कोणताही प्रॉब्लेम असू द्या, कोणतेही कारण असू द्या किंवा तुमच्या लाईफमध्ये कोणतेही प्रॉब्लेम चालू असेल तर ते या सगळ्या गोष्टी मी बघणार आहे. पण पहिलं माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे जे लोक फ फर्स्ट सबस्क्राईब लाईक करशील करतील त्यांची फर्स्ट रेटिंग प्रायोरिटी आहे. ओके, तर ज्यांच्या कुंडलीमधील ब्रेकअपचा किंवा घटस्फोटाचा योग असेल किंवा लग्नामध्ये अडचणी असतील, अडथळे असतील, शनीचा किंवा राहूचा प्रभाव असेल तर त्याच्यासाठी मी तुम्हाला उपाय देणार आहे आणि तीन चार महिन्यामध्ये तुम्हाला त्याचा एकदम व्यवस्थित परफेक्ट फरक पण पडेल. तुमच्या लग्नाचा योग उशिरा असेल किंवा शासकीय गव्हर्नमेंट जॉबसाठी काही प्रॉब्लेम असतील किंवा तुमचे आर्थिक प्रॉब्लेम्स असतील, कोणताही पर्सनल प्रॉब्लेम असेल, लव्ह रिलेशनशिप यामध्ये कोणतेही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही मला तुमचं डेट ऑफ बर्थ, ना name, birth date, birth time, birth place सांगा, आपण तुमची कुंडली बघूया. ओके, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी काय काय सांगणार आहे ते पण सांगते. लग्नाचा योग सांगणार आहे तुम्हाला, लग्न कधीपर्यंत तुमचं होईल, तुम्हाला लाईफ पार्टनर, तुमच्या लाईफमधला पार्टनर कसा येईल, तो तुमची काळजी घेईल का, आदर, त्याचा स्वभाव सांगणार आहे, करिअर करिअर तुमचं कसं असेल, काय असेल, त्याच्यावरती उपाय सांगणार आहे. आणि तुमचा लकी कलर, लकी नंबर, तुमच्या लाईफमध्ये जे जे काही प्रॉब्लेम्स असतील, तुमचे फॅमिली प्रॉब्लेम्स असतील किंवा एज्युकेशन प्रॉब्लेम्स असेल, कोणती कुंडलीतील कोणतेही प्रॉब्लेम्स असतील, कोणताही प्रॉब्लेम हे असेल तर मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर मला तुमचे date of birth, birth place आणि Birth Time सांगा. हा विचारा. तुमचं नाव Madhuri Jadhav. Hello, I think काल तुमची आणि माझी ओळख झाली आहे. तुमचं name, birth date, birth time, birth place सांगा प्लीज. आपण तुमची कुंडली बघूया. माधुरी जाधवजी ताई, तुमचं birth date, birth time, birth place सांगा आणि प्रश्न विचारा तुमचा. माझं वॉइस येतं तुम्हाला? I am audible? तुमच्या कुंडलीतील कोणतीही समस्या असतील, कोणतेही प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारू शकता. तुमचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण सांगून. किरण जाधव, सोलापूर. टाइम, मॅरेज योग. ओके, वेट करा ताई, मी कुंडली बघते. किरण जाधव, प्लीज वेट करा, जस्ट मिनिट. मॅरेज योग बघायचा ना? मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है. आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो. आपका name, birth date, birth time, birth place बताइए और मेरे चैनल को लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए प्लीज़. जो धुळे महाराष्ट्र, नमस्कार. हॅलो, एम एच धुळे महाराष्ट्र, नमस्कार जी. किशोर जी, मेरे सेशन में आपका स्वागत है. आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो. आपका name, birth date, birth time, birth place बताकर. मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है. किरण जाधव. माधुरीताई, मी तुम्हाला सांगू का की ही पत्रिका कोणाची, तुमच्या भावाची आहे का? माधुरीताई, तुमच्या भावाची पत्रिका आहे का ही?
मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। आपका name, birth date, birth time, birth place बताकर हम आप आपकी कुंडली से जहाँ आपको बताए कि क्या आपके हर समस्या का समाधान बताने वाले हैं। प्लीज़ तब तक मेरे चैनल को लाइक कीजिए, शेअर कीजिए, सबस्क्राईब कीजिए। माधुरीताई, मी तुम्हाला सांगते की दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबरपासून त्यांच्या जो ग्रहमान आहे ना, तर ते लग्नासाठी अनुकूल चालू झालेले आहे. थोडं शनीची दशा चालू आहे, त्यामुळे त्यांना लग्नाचा योग उशिरा दाखवतोय त्यांच्या पत्रिकेमध्ये. नोव्हेंबर दोन हजार सव्वीस ते जुलै दोन हजार सत्तावीस पर्यंत त्यांचं लग्न होऊन जाईल. काही अडचण नाही येणार त्यांना लग्नामध्ये. तर त्यांना सांगते की पार्टनर कसा भेटेल, शांत स्वभावाचा असेल, प्रॅक्टिकली समजूतदार असेल, नॉ जॉब किंवा व्यवसाय करणारी व्यक्ती असेल, ती म्हणजे स्वतःवर इंडिपेंडंट असेल, त्यांच्यावरती म्हणजे नवऱ्यावरती डिपेंड नाही राहणार ती व्यक्ती. आणि कुटुंब कुटुंबासाठी पण खूप चांगली मुलगी भेटेल त्यांना. त्यांना मी जे उपाय देते ते उपाय करायला सुरुवात करायला सांगा. दर शुक्रवारी ना पां पांढरी खीर किंवा साखर दान करायला सुरुवात करायला सांगा. दर शनिवारी तिळाचं तेल भेटतं बघा, तिळाचं तेलाचा दिवा लावायला सुरुवात करायला सांगा मारुतीला. आणि रोज ओम नमः शिवायचा जप एकशे आठ वेळा करायला सांगा. त्यामुळे त्यांच्या पत्रिकेमध्ये जे काही अडचणी लग्नासाठी त्या सगळ्या अडचणी दूर होतील. ओके, हां, ओके. अजून काही प्रश्न असेल तर माधुरी ताई तुम्ही विचारू शकता. मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो. आपका name, birth date, birth time, birth place बताकर. एम एच धुळे जी, माधुरी जी कैसे हो आप? माधुरी जी आप सोलापुर में से कहाँ से हो? कुठे नाही तुम्ही सोलापूरमधून Madhuri ji? I think Madhuri ji is not available. वेळापूरमधून आहे. ओके, ठीक आहे. आणि तुम्ही काय करता आता? तुम्ही पण गव्हर्नमेंट जॉबची काहीतरी तयारी करताय ना? I think काल आपण बघितली तुमची पत्रिका. Competitive exam, yes. Okay, अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता. जस्ट आत्ता लाईव्ह सेशन स्टार्ट केले, त्यामुळं लगेचच कस्टमर अवेलेबल नसतात, त्यामुळं आत्ताच काय असेल तर प्रश्न विचारू शकता तुम्ही, नंतर खूप घाई घाई होते.
यस, मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। आ, मैं आपको बताने वाली हूँ कि आज हमारी फ्री रीडिंग है कुंडली चार्ट की। आपका name, birth date, birth time, birth place बताकर हम आपको बताने वाले हैं कि आपका लाइफ में कोई प्रॉब्लम हो तो हम सोल्यूशन देने वाले हैं। मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। माधुरी जी, विकास जाधव, अ, काय बघायचं? संतान योग. ओके, अ, संतान योग बघायचा आहे तर माधुरीजी त्यांच्या वाईफची पण कुंडली असेल तर सांगू शकाल का? त्यांच्या वाईफची आणि त्या दोघांची म्हणजे नवरा बायकोची कुंडली जर बरोबर एकत्र असेल तर व्यवस्थित संतान योगचा सगळा व्यवस्थित डाटा कळतो. कारण की काय होतं की एका कुंडलीवरती आपण डिपेंडन्सी ठेवून सगळं ॲनालिसिस करून ते सांगू शकत नाही. कारण की नवरा बायको दोघांच्या पत्रिकेमध्ये ग्रहमान आणि ग्रहस्थिती कशी चालू आहे सध्या कंडिशनला ते सगळं क्लिअर करूनच आपण त्या गोष्टींना. हां, बर्थ डेट, बर्थ टाइम आणि birth place. Name, birth date, birth time, birth place सांगा. मी संतान योग आहे की नाही पत्रिकेमध्ये, कधी आहे, क कधीपर्यंत होईल आणि त्याच्यासाठी कोणता उपाय असेल तर उपाय पण तुम्हाला सांगून मी सांगेल. मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। आपका name, birth date, birth time, birth place बताकर। आज जो है हमारी फ्री कुंडली रीडिंग है. आज हमारा लाइव सेशन है. हर रोज दोपहर दो बजे हमारा लाइव सेशन होता है. अकरा दहा चौऱ्याण्णव प्लेस पुणे. नाव काय यांचं? नाव काय माधुरीजी यांचं? मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है. आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो. आपका name, birth date, birth time, birth place बताकर. माझा आहे. ओके माधुरी, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले माधुरीजी?
तीन वर्ष झाले. ओके. आणि एज्युकेशन काय झालं तुमचं? वेट करा, मी कुंडली बघते तुमची. B C A B S C agri. Okay. माधुरीताई, मी तुम्हाला सांगते, तुमच्या कुंडलीमध्ये गुरु हा शुभ आहे, त्यामुळं महिलांसाठी संततीसाठी सगळ्यात चांगला जो ग्रह मानला जातो ना, तर तो गुरु मानला जातो. आणि विकास सरांच्या लाई कुंडलीमध्ये संतान योग आहे ना, गुरुची पण सकारात्मक दृष्टी आहे, त्यामुळे दोघांच्या पण कुंडलीमध्ये संतान योग चांगला आहे. असं प्रॉब्लेम येण्यासारखं काही नाही आहे. फक्त अडचणी काय आहेत माहिती का, की विकास सरांचं जी कुंडलीमध्ये ना शनी थोडासा जास्त स्ट्रॉंग आहे, त्यामुळे तुम्हाला संतान योगासाठी संतान योगासाठी अडचणी निर्माण करतोय. आणि चंद्र आणि शुक्रचा ताण ताणतणाव आणि इमोशनली तुम्हाला एक स्ट्रेस निर्माण करतोय. त्यामुळे तुम्ही एकमेकांविषयी जरा जास्त क्लोजली राहत नाही आणि एकमेकांच्या विचार एकत्र येत नाही आहेत, त्यामुळे तो प्रॉब्लेम दाखवतोय. आत्ता I think मे महिन्यामध्ये तुम्हाला काही प्रेग्नन्सीचे चान्सेस चांगले दाखवत होते तुमचे. मे ते मे महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस, मे, जून, जुलै हे तीन महिने तुमच्यासाठी प्रेग्नन्सीसाठी खूप चांगले होते. आणि एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत, जून, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हा हा चार महिन्याचा जो काळ आहे ना, तो तुमच्या गर्भधारणेसाठी आणि बाळ बाळासाठी खूप चांगला आहे तुमच्या दोघांच्या पत्रिकेमध्ये. तर तुम्ही त्यावेळेस पण चेक करू शकता. मिसकॅरेज झाले. ओके, मार्चमध्ये मिसकॅरेज झाले. ओके, ठीक आहे. पण आता एप्रिलमध्ये म्हणजे ज जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हा जो काळ आहे ना, तर तो तुमच्यासाठी खूप चांगला आहे पत्रिकेमध्ये. तुमच्या दोघांच्या पत्रिकेमध्ये पण खूप चांगला आहे. तुमचा मिसकॅरेजचा योग का दाखवते ते तुम्हाला सांगते की तुमच्या पत्रिकेमध्ये ना थोडासा शनीचा त्रास दाखवत आहे, त्यामुळे तुमचं म्हणजे प्रेग्नेन्सी तर राहतीये, गुरु चांगला आहे तुमच्या पत्रिकेमध्ये, प्रेग्नेन्सी तर राहतीये, पण ती जास्त काळ टिकत नाही असा प्रॉब्लेम दाखवत आहे. तर मी तुम्हाला सांगते की तुमचा पंचम भावाचा थोडासा प्रॉब्लेम दाखवतोय, त्यामुळे तुमचं मिसकॅरेज झालेलं आहे. तर मी तुम्हाला जो उपाय देते ना, तर उपाय करायला तुम्ही सुरुवात करा. आणि जानेवारी म्हणजे जानेवारी म महिन्यामध्ये तुम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय करू शकता. तर जानेवारीमध्ये तुम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय केलं ना तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल एवढ्या चार महिन्यामध्ये तुमची प्रेग्नन्सी पण राहील. आणि जो उपाय देते मी तो उपाय तुम्ही कंटिन्यू करायचा. कंटिन्यू केला ना तर तुमचं मिसकॅरेज होणार नाही आणि कोणताच प्रॉब्लेम तुमच्या तुमच्यासाठी आणि तुमच्या बाळासाठी कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. तर ना नाग आणि नागिनीची जोडी असते ना, तर अकरा नाग नागिनीच्या जोड्या घ्यायच्या. आपल्या जिथं आपण देव वगैरे बनवतो ना तिथं तुम्हाला भेटून जातील. तर नाग आणि नागिनीची जोडी घ्यायच्या. अकरा सोमवार नाग आणि नागिनीची जोडी आहे ना महादेवाच्या मंदिरामध्ये अभिषेक घालून, म्हणजे तुम्ही स्वतः अभिषेक केला तरी चालेल, अभिषेक घालून तुम्ही त्याची नाग आणि नाग नाग आणि नागिन दर सोमवारी एक एक नाग नागिनीचा अभिषेक करायचा आणि तो अकरा सोमवार अकरा नागनागिनीच्या जोड्या महादेवाच्या पिंडीवरती व्हायच्या. पहिला उपाय सांगते, हा उपाय करायला सुरुवात करा. आणि दुसरी, तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंड आहे का? हॅलो, माझा व्हॉइस येतो का तुम्हाला माधुरी ताई? Yes, okay. तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंड असेल तर महादेवाच्या पिंडीला नंदी आणि महादेवाच्या पिंडीवरती नाग अशी पिंड महादेवाची आणा. तुमच्याकडे घरी असेल तर ओके, नसेल तर तुम्ही विकत घेऊन या आणि त्याची रोज पूजा करायला सुरुवात करा. नंदी, नाग आणि महादेवाची पिंड अशी अटॅच पाहिजे दोन्हीला पण, म्हणजे सगळे एकत्र पाहिजे अटॅच. त्याची रोज पूजा करायला सुरुवात करा. आपल्या इथं म्हणतात की महादेवाची पूजा करू नये प्रेग्नेन्सीमध्ये, असं काही हे होत आहे, पण तुमचा जो पंचमस्थान जो खराब आहे ना, तर त्या पंचमस्थान खराब आहे त्याच्यासाठी तुम्हाला खूप चांगला उपाय येतो की तुम्ही नाग नागिनीची आणि महादेवाची पिंड एकत्र आणला आणि रोज त्याची पूजा करायला, रोज त्याला पाणी घालायचं महादेवाला आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा एक पाच मिनिटं आणि आहे तिथं देवघरात ठेवून द्यायची देव. असं करायला सुरुवात करा, जे की नऊ महिने ज्यावेळेस तुमची प्रेग्नन्सी राहील त्यावेळेस नऊ महिने जोपर्यंत तुमचं बेबी सुखरूप या जगामध्ये येत नाही तोपर्यंत महादेवाची सेवा करायला सुरू सेवा करायची त्या. असं करायला सुरुवात करा, तुमची मिसकॅरेज पण होणार नाही. आणि संतान गोपाल मंत्र एक आहे, तो मंत्र म्हणायला सुरुवात करा. जर पॉसिबल मंत्र नाही म्हणणं होत नसेल तर ॲटलिस्ट यूट्यूबवरती भेटून जाईल तुम्हाला, यूट्यूबवरती ऐकायला सुरुवात करा. हे हे सगळं हे सगळे उपाय केले ना तुम्ही तर ह्यांनी तुमचे प्रेग्नन्सीमध्ये कोणताच प्रॉब्लेम होणार नाही आणि अडचणी पण येणार नाहीत आणि मिसकॅरेजचा योग पण होणार नाही. तुमचं बाळ परत व्यवस्थित जगेल पण आणि अडचणी कोणत्याच येणार नाही तुमच्या ह्याच्यामध्ये. ओके, अजून काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला विचारू शकता.
हो, thank you. Hello, मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। आपका name, birth date, birth time, birth place बताकर। हॅलो, बोला, तुमचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ पाठवा। पहिलं माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। फास्ट फास्ट पाठवा। मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। आपका name, birth date, birth time, birth place बताकर। आज जो हमारा टॉपिक है वो फ्री कुंडली रीडिंग का है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। आपका name, birth date, birth time, birth place बताकर। वीरेंद्र जी, वीरेंद्र सिंह जी, आपका बर्थ टाइम और बर्थ प्लेस बताइए और आपका सवाल पूछिए। क्या देखना है आपकी कुंडली में आपको? वीरेंद्र सिंह जी, जल्दी जल्दी बताइए। Virendra Singh ji, birth time A M है या पी एम है? आपका बर्थ टाइम सुबह है या शाम में? फाइव ट्वेंटी, ये बताइए। ए एम है, ओके। और आपका सवाल क्या है वीरेंद्र जी? आपका सवाल पूछिए। मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। वीरेंद्र जी, मेरे चैनल को लाइक कीजिए, पहले सब्सक्राइब कीजिए, जल्दी जल्दी बताओ वीरेंद्र जी। मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। आपका name, birth date, birth time, birth place बताकर। वीरेंद्र जी, आपका क्या सवाल है? क्या देखना है आपकी कुंडली में आपको? वीरेंद्र जी, फाइनेंशियली, ओके। मेरे चैनल को लाइक कीजिए Virendra ji. Lost to, okay. Like कीजिए, सब्सक्राइब कीजिए।
मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। आपका name, birth date, birth time, birth place बताकर। वीरेंद्र जी, मैं आपको बताती हूँ कि आपका जो फाइनेंशियली कंडीशन है ये टू टू थ्री इयर्स के आ, मतलब पिछले टू थ्री इयर्स से हो रही है कि आपको फाइनेंशियली लॉस ज़्यादा। वीरेंद्र जी, मेरे सवाल का जवाब नहीं दिया आपने। मेरी वॉइस आ रही है क्या आपको? लास्ट सिक्स ईयर से, मगर ये टू या थ्री इयर्स में बहुत ही ज़्यादा खराब हो गए क्या आपके? Yes, okay. Virendra Singh ji, मैं आपको बताती हूँ कि आपकी कुंडली में जो है ना वो प्रमुख प्रॉब्लम जो है ना, आपका जो प्रमुख है कारण है वो है ये है कि आपका राहु बहुत खराब है। आपका राहु खराब है और शनि भी दबा हुआ है आपकी कुंडली में और गुरु भी बहुत कमजोर है। इसी वजह से आपको फाइनेंशियली लॉस इस टू या थ्री इयर्स में ज़्यादा हुए हैं। गलत लोगों पर भरोसा किया है आपने, राइट? अचानक मतलब अचानक नुकसान हुआ है, गलत दिशा में निवेश किया है, धोखे धोखे की संभावना हुई है। राहु अचानक फाइनेंशियली लॉस ज़्यादा देता है। पैसा आता है मगर रुकता नहीं है। खर्चा बहुत बड़ा बढ़ गया है। उधारी और कर्ज की भी समस्या दिख रही है आपकी कुंडली में और पैसा हाथ में टिकता नहीं है, ये भी आपकी कुंडली में दिख रहा है। साझेदारी से निर्णय नहीं ले पा रहे हो आप और सही सही सलाह नहीं मिल रही है आपको फाइनेंशियली सेविंग के लिए। ये प्रॉब्लम आपकी कुंडली में दिख रहा है। फाइनेंशियली लॉस के मार्च दो हज़ार पच्चीस में भी आ, में भी आपके मार्च मंथ में आपका जो बहुत खराब गया है क्या आपका मार्च मंथ दो हज़ार पच्चीस?
आपकी कुंडली में जो ये दिख रहा है वीरेंद्र सिंह जी, आपके कुंडली में दिख रहा है कि अभी दो हज़ार पच्चीस अप्रैल के बाद आपका थोड़ा थोड़ा ग्रहमान मतलब अच्छा चल चलने लगा है दो हज़ार पच्चीस अप्रैल से। और दो हज़ार छब्बीस के जनवरी मंथ से आपका जो अटका हुआ पैसा है ना, वापस मिलने की संभावना दिख रही है। आपका बिजनेस हो या जॉब हो, उसमें ग्रोथ होने की संभावना दिख रही है। नया सोर्स भी, मतलब इनकम का सोर्स भी आपको मिलने वाला है जनवरी मंथ में, जनवरी मंथ के बाद, दो हज़ार छब्बीस के जनवरी के बाद। और कर्ज भी कम होने वाला है, क्योंकि आपका जो शनि की ढैया है ना, वो अब ख़त्म दिख रही है। ओके, मैं जो आपको उपाय देती हूँ, उपाय करना शुरू कीजिए। तिल का तिल का तेल का दान करना शुरू कीजिए और काले तिल और उड़द का दान करना शुरू कीजिए। ओके जी, और कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। और दूसरा एक मंत्र देती हूँ, मंत्र भी पढ़ना शुरू कीजिए। ओम श्री महालक्ष्मी नमः, इस मंत्र का जप करना शुरू कीजिए आप हर रोज। इससे आपकी फाइनेंशियली कंडीशन अच्छी हो, हो जाएगी। ओके जी, और कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। Thank you, welcome. आपने मेरे चैनल को लाइक नहीं किया। और कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। मेरे सेशन में आप सभी लोगों का स्वागत है। आपका कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो। आपका name, birth date, birth time, birth place बताकर। आज के सेशन में ये बस इतना ही। आपका कोई सवाल हो तो हम कल मिलने वाले हैं और दोपहर टू बजे। और कोई सवाल हो तो आप मुझे पूछ सकते हो कल। ओके।